नमस्कार. आमच्या शाळेत गुळ व शेंगदाणे खाण्याचा हा उपक्रम गेली सहा वर्ष चालू आहे. या उपक्रमात मुले घरूनच गुळ आणि शेंगदाणे थोड्या प्रमाणात डब्यात घेऊन येतात आणि तो शाळेत आल्यानंतर दररोज नित्यनियमाने खातात. हा उपक्रम राबवत असताना आम्हाला विद्यार्थ्यांच्या पालकाचं मोलाचं सहकार्य लाभलेलं आहे आणि या गुळ व शेंगदाणे खाण्याचे अनेक फायदे आहेत, ते पुढील प्रमाणे.
नमस्कार, मी प्रणव, जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा दिवशी खुर्द, तालुका पाटण, जिल्हा सातारा. आमच्या शाळेचा नित्य उपक्रम शा शाळेत गुळ व शेंगदाणे खाणे. गुळ आणि शेंगदाणे खाण्याचे अनेक फायदे आहेत, ज्यात शरीरात ऊर्जा मिळते, पचन सुधारते, हिमोग्लोबिन वाढते, हाडे मजबूत होतात आणि हृदय निरोगी राहते. दोन्ही एकत्र खाल्ल्याने उत्तम ऊर्जा मिळते आणि शरीराला आवश्यक पोषक तत्वे मिळतात. आम आमचे शरीर मजबूत व्हावे म्हणून दररोज शाळेत आम्ही गूळ व शेंगदाणे खातो. धन्यवाद.
नमस्कार, अ, मी मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा दिवशी खुर्द. गुळ शेंगदाणे या उपक्रमाबद्दल बोलत असताना हा उपक्रम आमच्या शाळेमध्ये गेली पाच सहा वर्ष झालं राबवत आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये अ, ऊर्जेची जी कमतरता होती ती भरून काढलेली आहे. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांच्यामध्ये वजन, उंची आणि स्नायूंचा बळकटपणा निश्चित वाढल्याचे दिसून आलेले आहे. तसेच या उपक्रमाचे खूप फायदे आहेत.